Part 2. आमची ताटातूट होणार नाही. पण त्यावेळी मला नकळत काळपुरुषाच्या चेहऱ्यावर एक औपरोधिक हास्य दिसले असावे. युद्धानंतरही थोडे दिवस मी त्याच्याकडे राहून पाहिले. पण कॉक्सनच्या तीन मुलांच्या घोळक्यात मला गोंधळल्यासारखे वाटू लागले. शिवाय मी राहिल्याने त्यांना जी मदत होण्यासारखी होती तिचीही त्यांना फारशी जरुरी उरली नव्हती. कॉक्सनला पहिल्यापासून आकडेमोडीची फार आवड होती व इंटरनॅशनलमध्ये त्याला फारच चांगला वाव मिळाला. मी हेन्सो म्हणजे त्या फर्मचा अगदी जीव. त्याची एक दिवस कॉक्सनवर नजर गेली. परंतु कॉक्सनप्रमाणे आता सौंदर्यपुष्प पूर्ण उमलल्यासारखे दिसणाऱ्या सोन्याच्या केसांच्या फिबीवरही त्याची नजर गेली. जाऊ द्या, एखाद्या बुळबुळीत जीवाप्रमाणे त्या साऱ्याविषयी मला आता एक प्रकारची किळस वाटते. कॉक्सनला भराभर बढती मिळाली व मी मात्र पूर्वीच्याच जागी राहिलो. फिबीने एक मोठे सुंदर घर घेतले. कॉक्सनचा पगार हळूहळू वाढू लागला व तो कसा उधळून टाकावा हे फिबी त्याला हळूहळू शिकवू लागली. मी अद्याप बाकीच्या कारकुनांबरोबरच एका कोंदट हॉलमध्ये काम करीत होतो, तर कॉक्सनला आता एक स्वतंत्र खोली मिळाली होती व तीवर मिस्टर कॉक्सन अशी छोटीशी पितळी पाटीही झळकू लागली होती. माझ्यापेक्षा जर कुणी बडा इसम त्याला मिळाला नाही तर आम्ही पुष्कळदा एकत्र लंच घेत असू. एरवी माझा त्याचा संबंध येई तो तेवढ्यापुरताच. शनिवारी रविवारी तो समाजाचे आधारस्तंभ समजल्या जाणाऱ्या पुष्कळ लोकांबरोबर गोल्फ खेळे. फिबी स्वतःच्या मालकीच्या टेनिस कोर्टावर खेळायला आजूबाजूच्या श्रीमंत लोकांना आमंत्रण देई. माझ्या बाबतीत खरे सांगायचे म्हणजे गोल्फ, टेनिस जर नसेल तर आपल्या जीवनात कसलीतरी उणीव राहून जात आहे असे मला कधीच वाटले नाही. ऑफिसला येताना देखील आम्ही आता मिळून येत नव्हतो, कारण आता मी गावाच्या अगदी टोकाला राहायला गेलो होतो. अद्याप तिथे खिडकीपाशी उभा राहिलो की थोड्या अंतरावर आरशाच्या तुकड्याप्रमाणे शांत दिसणारे तळे, त्या भोवतालची वर्तुळाकार झाडे दिसत आणि ते दृश्य पाहताच दर वेळी दमलेल्या
शरीरावरून वाऱ्याची झुळूक गेल्याप्रमाणे मला उल्हासित वाटे. त्याच खोलीत मी माझे ओल्ड सोल्जर्स नेव्हर डाय हे नाटक लिहून संपविले. पुन्हा कधी ते रंगभूमीवर येईल की नाही कुणास ठाऊक, पण त्यावेळी तरी युद्धावर लिहिलेल्या साऱ्या नाटकात त्याला जास्त यश मिळाले. त्या नाटकाला इतके डोळे दिपवून टाकणारे यश कसे काय मिळाले याचे माझे मलाच आश्चर्य वाटले. पण त्या नाटकामुळे मला दररोज 8 तास कंटाळवाणी कामं करण्याची जरुरी उरली नाही. मी पॅरिसहून बर्लिन, बर्लिनहून झुरिच असा अगदी मनमुराद खूप हिंडलो. पुढे मला इतके यश कधी मिळाले नाही हे खरे, पण एकदा नाव मिळाले की तेवढ्या कमाईवर अब्रू सांभाळून राहणे फारसे कठीण नाही हे मला कळले होते. 15 वर्षे मी जगाच्या एका कोपऱ्यातून दुसऱ्यात सारखा गडगडत होतो. अखेरीस कुठेतरी स्थिर राहून जरा विश्रांती घ्यावी म्हणून मी माझे पॅरिसला आलो. या 15 वर्षात कॉक्सनविषयी मला काहीच समजले नाही. मी त्याला पत्र लिहिले नव्हते व मलाही त्याच्याकडून दोन ओळींचे कार्डही मिळाले नव्हते. एक दिवस संध्याकाळी मी एका उघड्या हॉटेलमध्ये बसलो होतो. ठिकठिकाणी लावलेले रंगीबेरंगी विजेचे दिवे खड्याप्रमाणे चमकत होते. एक मनुष्य सरळ माझ्या समोरील टेबलाकडे आला व तो खुर्चीवर बसणार इतक्यात त्याची नजर माझ्याकडे गेली व तो एकदमच थबकला. त्याने आपली हॅट कपाळावर पुढे ओढली व लगेच वळून तो छपछप चालू लागला. पण मी त्याला ओळखले होते. मी चटकन उठलो व त्याच्या मागोमाग जाऊन त्याच्या खांद्यावर हात ठेवला. "अरे कॉक्सन," मी म्हणालो. तो मुकाट्याने थांबला व बाजूची एक लोखंडी खुर्ची ओढून त्यावर बसला. त्याच्याकडे पाहताच प्रथम मला वाटले.
"वा, याचे तर छान चाललेले दिसते." त्याचे सुंदर काळे केस पूर्वीसारखे मोहक व काळजीपूर्वक वळलेले दिसत होते. त्याच्या चेहऱ्यावर एक प्रकारचा भारदस्त पणा आला होता.
त्याचा सूट उंची कापडाचा असून त्याला तो अगदी शोभून दिसत होता. मी प्रथम त्याच्याकडे एक ड्रिंक मागवले व त्याच्याकडे जास्त काळजीपूर्वक पाहिले. मग मात्र त्याच्यात पडलेला फरक माझ्या लक्षात आला. त्याच्या चेहऱ्यावर चिंतेच्या रेषा दिसू लागल्या होत्या. त्याने टेबलावरील ग्लास उचलला त्यावेळी त्याचा हात थरथरत होता. ग्लास खाली ठेवताना तर त्याच्या हातून तो निसटला व त्याचा टेबलावर केवढा तरी आवाज झाला. त्यावेळी त्याने माझ्याकडे शरमून पाहिले. त्याने आपली हॅट डोळ्यावर तशीच ओढून ठेवली होती. मधूनमधून तो आत येणाऱ्या माणसांकडे उगाचच निरखून पाहात असे. या साऱ्या बारीकसारीक गोष्टी माझ्या ध्यानात आल्या व त्याचे ठीक चालले आहे असे समजण्यात आपण चूक करीत होतो हे मला आता कळून चुकले होते. किती अकस्मात भेटलो आपण नाही? मी तेच वाक्य सारखे घोळून घोळून म्हणत होतो. पण आमचे बोलणे तेथेच अडून राहू लागले. कॉक्सन तर बोलायचे टाळतच होता. अरे कॉक्सन, वरचेवर येतोस का तू पॅरिसला? मी विचारले. छे, मला काहीच माहीत नाही इथले. मी प्रथमच येतो आहे आज. तो म्हणाला. बरं, मुक्काम तरी किती दिवस आहे? कुणास ठाऊक. कदाचित उद्याच जाईन मी येथून मार्सेल्सला किंवा ब्रिंडिसीला. संभाषणाला कॉक्सन फारसा उत्सुक दिसत नव्हता. माझ्या साध्या जुजबी प्रश्नांची उत्तरे देतानादेखील तो विमनस्कपणे बोटांनी टेबलावरील ग्लास फिरवत खिडकीतून दिसणाऱ्या फुलांच्या ताटव्याकडेच पाहात होता. पुन्हा एकदा त्याला बोलविण्याचा प्रयत्न करावा म्हणून मी म्हटले, बरं फिबी, मुलंबाळं कशी आहेत? आग लाव त्या नावाला. तो एकदमच उसळून म्हणाला. तो खुर्चीवरून पूर्णपणे माझ्याकडे वळला. त्याच्या मनात फार दिवस ठाणं मांडून बसलेले विचार एकदम उफाळ्याने वर आल्यासारखे दिसत होते. कॉक्सन, तुला आज झालंय तरी काय? मघापासून पाहातो आहे मी. मलादेखील सांगणार नाहीस का? मी माझा हात पुढे केला व टेबलावरून त्याच्या हातावर ठेवला. त्याचा चेहरा एकदम चमत्कारिक झाला व त्याने आपले ओठ एकदम घट्ट दाबून धरले. आपल्या तोंडून हुंदका बाहेर पडू नये म्हणून तो धडपडत होता. मी ताबडतोब आमचे बिल दिले व कॉक्सनला घेऊन बाहेर पडलो. हे बघ कॉक्सन, माझा इथे एक फ्लॅट आहे. चल तिथे तू राहायला आज. तिथे एक जादा कॉट आहे. तुझी झोपण्याची वगैरे सारी व्यवस्था नीट होईल. चल, कुठं आहे तुझं सामान? ठीक आहे. कॉक्सन म्हणाला. पण माझ्या हॉटेलमधून माझी बॅग आणावी लागेल.
मी एका टॅक्सीवाल्याला बोलावले व आम्ही कॉक्सनच्या हॉटेलकडे चाललो. टॅक्सी हॉटेलजवळ थांबताच कॉक्सन म्हणाला, "जॉर्ज, तू आत जा आणि माझी बॅग घेऊन ये. मी ती अद्याप उघडलीदेखील नाहीये. आणि माझं बिलही देऊन टाक. हेंडरसनचं बिल आहे म्हणून सांग मॅनेजरला." "ऑ? हेंडरसनचं? " मी आश्चर्याने विचारले. "हां, होय. आणि मी कुठं चाललो आहे वगैरे पत्ता देऊ नकोस." हॉटेलसमोर फुटपाथवर टॅक्सीच्या खिडकीतून मी त्याच्याशी बोलत होतो. कॉक्सन, ही काय भानगड आहे सारी? मला एकदम चमत्कारिक वाटू लागले. पण ही गंमत मलाही समजते असे भासवण्यासाठी वरकरणी हसण्याचा प्रयत्न करीत मी विचारले, "ठीक आहे. इंटरनॅशनल कंपनीत पैशाची तर भानगड नाही ना केलीस? "होय, तुझा अंदाज बरोबर आहे." कॉक्सन म्हणाला. हॉटेलमध्ये जाऊन त्याची बॅग आणताना माझे पाय किंचित थरथरत होते. मी पॅरिसला ज्या फ्लॅटमध्ये राहत होतो तो मला कधीच फारसा आवडला नाही. कोकला की काय म्हणतात ना, त्या कलेचे भयंकर नमुने ठिकठिकाणी पुटकुळ्या उठल्याप्रमाणे दिसत होते. तेथे बसले की